रतिलाल रावांचं नाव घेते, मी त्यांची लवर.
अग बया बया,
में बगीचा बगीचा कमाल साहब मेरे दिल के अंदर.
बगीचा में बंदर. अग बया बया, काय लय नवीन लग्न झालेलं दिसतंय तुमचं. तुमचं लग्न कधी झालं वहिनी?
सोळा सतरा वर्ष झाली.
बर बर बर. लग्नानंतर काय प्रगती? लग्नानंतर काय प्रगती?
प्रगती आहे भरपूर.
काय प्रगती सांगा.
काय आता दोन मुले आहेत.
बया बॉम्बला आता. आणि उखाणा
हिमालया पर्वतावर बर्फाच्या राशी.
बया वहिनी मला थंडीच वाजायली बघा. ते चांदीच्या ताटात मटणाचं तुकडं, मेल्या घास भरत तिकडे थोबाड कर इकडं. जिन्यात जिना,
जिन्यात जिना,
जिन्याखाली भुंगा, यांचं यांचं नाव घेते
जिन्याखाली भुंगा, उस्मानरावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा. क्या बात है. हा, सगळ्यांच्या जोरात टाळ्या. हा, तुमचं नाव?
वैशाली संजय गोडसे.
वैशाली वहिनी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांनी केसात गजरा माळला म्हणून नाही, त्यांचा उखाणा ऐकायचा म्हणून. ऐकायचं ना? हा वहिनी बया लाजल्या. हा घ्या.
बे एके बे.
हा बे दोन्ही चार, बे त्रिक सहा.
नाही. नाही.
मला सहा पर्यंतच येते बया, बे एक बेचा पाडाच येत नाही मला. हा
बे एके बे. बेला फुटली फांदी.
हा
त्यात निघाले महात्मा गांधी.
हा माग घेतल्यास आवाज येत नाही हो, माग माग. हा बोला.
महात्मा गांधींनी खाल्ला कोबी. त्या त्यात निघाले सुभाष बाबू. सुभाष बाबूंनी खाल्ला पेरू. त्यात निघाले पंडित नेहरू. पंडित नेहरूंनी खाल्ले पान.
पुढं काय बाया सगळ्याले खाऊच घालताय तुम्ही.
काय म्हणते?
मला आता पहिली वेळात काय म्हणलं मी, पान खाऊ घातलं पान कुणाला तरी. हा
पंडित नेहरूंनी खाल्ले पान.
यांचं यांचं नाव घेते, मला लय लागली तहान, पाण्याची बाटली द्यावं. हा तुमच्या यांचं नाव घ्या.
नाही. त्यात निघाले हिंदुस्थान. हिंदुस्थानात थोडस हिंदुस्थानात खणला खड्डा.
पुढं मला त्याच्यात आता.
त्यात निघाला तिरंगी झेंडा.
हा
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून. संजय रावांचे नाव घेते ज्योतिराम गोडसेंची सून.
भया वाजवा टाळ्या वहिनी. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खून आणि यांचं यांचं नाव घेते, यांच्या यांची सून. एवढा सोपा होता, उगाच कुणाला काहीतरी खात खाऊ खायला घालत होत्या आणि खटा बी खाल्ला. टाळ्या वाजवा वहिनीसाठी जोरात. पण छान होता वहिनी उखाणा, काही प्रॉब्लेम नाही. हा वहिनी तुमचं नाव?
मेघा गणेश वडगावे.
हा आणि उखाणा
चंद्राला म्हणतात इंग्रजीमध्ये मून.
कुठं आहे? आज दहा दहाच्या नंतर आहे का नाही? हा
गणेश शेट्टींचं नाव घेते मी वडगावांची सून.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी नमस्कार, तुमचं नाव?
भारती रविराज कापसे.
हा आणि उखाणा
निळ्या निळ्या आकाशात विमान जाते पा.
कुठं आहे? नाही आता काळ झालं नाही का? हा
रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी खास. वहिनी.
नीता निवास कुंभार.
हा आणि उखाणा
स्त्रियांच्या दागिन्यामध्ये मंगळसूत्र महत्व मुख्य. निवासरावांचं नाव घेते, हेच माझे सौख्य.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. कुणाचं काय तर वहिनीचा फाटक्या हात पाय. हा वहिनी.
गायत्री गणेश शिपटे.
आणि तुमचा उखाणा काय?
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, गणेश शेटजीचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
या बात आहे, जोरदार टाळ्या. वहिनीचा आवाज जोरात आहे. वहिनी.
अनिता ज्ञानदेव घाडगे.
हा आणि उखाणा.
पाणी तुळशीला वंदन करते गणपतीला, उदंड आयुष्य लाभो माझ्या ज्ञानदेवाला.
वा वा क्या बात आहे. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम दररोज म्हणत जावा, जास्त आयुष्य लागते. वहिनी.
गीतांजली अमोल घाडगे.
आणि उखाणा तुमचा बया उघडा की तोंड, काय फरक पडतंय? हा
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमोलरावांचं नाव घेते घाडगे यांची सून.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. या वहिनी नमस्कार, तुमचं नाव?
स्वप्नाली
याला हात लावू नका, करंट वर शॉक लागते. पुढे सारखा जरा. हा
स्वप्नाली प्रशांत घाडगे.
हा आणि उखाणा मी शिकवतो वहिनी, टेन्शन घेऊ नका. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, यांच्या यांच्यासाठी आईबाप सोडले.
लाल मणी तो
हा लाल मणी तोडले
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
गेली हो रेंज चालली याची बघा जरा, असं का करते काय कळना मला. हा
म्हणले
नाही म्हणलं बाई म्हणा. हा लाल मणी तोडले काळे मणी जोडले.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, प्रशांतरावांसाठी आई वडील सोडले.
काय नाव त्यांचं?
प्रशांत.
प्रशांत. बरं झालं बाई, आता प्रशांत भाऊंना बायको कोण देत होतं. वाजवा टाळ्या. वहिनी.
कल्पना नरेश गाठे.
हा, उखाणा.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, नरेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बरं केलं बाया, वाजवा टाळ्या. इथून पुढे माझा मान राखू नका, महादेवाच्या पिंडीला बेल व्हायला जाऊ नका. महादेवाच्या पिंडी यांनी आणली म्हणून मला एक उखाणा आठवला. जर आवडला तर नक्की टाळ्या वाजवा. एका वहिनीने उखाणा घेतला, नंतर त्यांच्या मिस्टरांनी उखाणा घेतला. महादेवाच्या पिंडीचा वापर कसा झाला बघा. त्यांच्या वहिनीने काय उखाणा घेतला बघा. इथं वहिनी होत्या अशा, त्यांनी उखाणा घेतला. पिवळं पिवळं हरिण त्याचं इवलं इवलं पाय, पिवळं पिवळं हरिण त्याचं इवलं इवलं पाय. आमचे संभाजीराव दिसत नाहीत कुठे, पिऊन पडले का काय? मग पिऊन टायटन कपडे वाईट तिथंच होते. असे जसे आता पुरुष मंडळी बसलेत, त्यांनी मला आवाज मारला, ओ म्हणले परळीकर इकडे या. मी गेलो, मला जवळ गेल्या गेल्या वास आला. म्हणलं तुम्ही कोण? ते उखाणा घेतलेली म्हणलं माझी बायको आहे. वासावरूनच कळालं. म्हणलं असू द्या, तुम्हीच संभाजीराव दिसताय. मग त्यांनी उखाण्यातून काय, त्यांनी उखाणा काय घेतला बघा, तर काय झालं, त्या महादेवाच्या पिंडीचा वापर कसा झाला. महादेवाच्या पिंडीला त्यांच्या मिस्टरांनी उखाणा घेतला. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, ही आहे म्हैस आणि मी तिचा रेडा. हा वहिनी, तुमचं नाव?
शिल्पा विनोद गोडसे.
हा, आणि उखाणा?
कोल्हापूरच्या देवीपाशी हळदी कुंकवाच्या राशी, विनोदरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळा दिवशी.
या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी पुढे सरका. तुमचं नाव?
न्यामत बी आता, न्यामत बी आता,
ये ये छोड़ो, इसको मत धरो, वो करंट लगता है, तुम चक्कर के नीचे पड़ेंगे इधर. तुम्हारा नाम क्या है?
न्यामत बी आता,
मध्ये मध्येच आवाज जा रहा है, हो थांबा जरा. हाँ
न्यामत बी आता.
भाभी है तुम, मग तुमको उखाना आता है क्या? मैं बोलता है मेरे माग माग म्हणून आता है तो घेऊ मग.
आता आता है.
हा
श्री ज्योतिबा यात्रा निमित्त आले Home minister.
या मग भाभी तुम सांगने का ना पहले तुमको मराठी आता है. मेरा हिंदी का लय मोठा प्रॉब्लेम है, मेरा मोडका तोडका हिंदी है और तुम्ही खनखन मराठी बोल रहे.
श्री ज्योतिबा यात्रेनिमित्त आले Home minister डिस्कळमध्ये उस्मानरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
बया बरं झालं, कुणाचं काय तर भाभीचा बी फटक्या हात पाय. भाभी तुम्हाला मेळ जमवता आला नाही, मी जमवून देऊ का? हा जमवून देतो. हा, जिन्यात जिना,
जिन्यात जिना,
जिन्याखाली भुंगा, यांचं यांचं नाव घेते
जिन्याखाली भोंगा, उस्मानरावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा. क्या बात है, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत भाभींसाठी. हा, तुमचं नाव?
समावी आता.
हा, तुमचा उखाणा
आईने लावले वळण, वडिलांनी दिले शिक्षण, उस्मान साहेब हेच माझे भूषण.
काय? काय भुजगाव
भूषण भूषण
भूषण नाही नाही मला समजलं नाही उखाणा. थांबा थांबा, परत सांगा. तुम्ही शेवटचा शब्द काय?
भूषण.
भूषण. भूषण बया मला वाटलं भुजगाव. नाही.
तर असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. जोरात टाळ्या भाभींसाठी. हा वहिनी तुमचं नाव? माईक मी पकडतो. हा
योगिता सुरेश करणे.
हा उखाणा
चांदीच्या वाटीत घट्ट घट्ट दही, माझ्या मंगळसूत्रावर संतोषरावांची सही.
बया, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हे कोरोना आला तुम्हाला माहिती का? कोरोना आला होता माहिती का? तुमच्याकडे आलता का? होता का? बरं ठीक आहे. कोरोना आहे ना अशा वहिनींमुळेच आला. एका वहिनीने काय केलं माहिती का? गणपतीमध्ये आमचा कार्यक्रम पुण्यात होता आणि त्या वहिनीनं म्हणलं वहिनी उखाणा घ्या, तुम्ही चांदीची वाटी आणली म्हणून सांगतोय. त्या वहिनीचे घरी भांडणं झाले होते आणि त्या वहिनीने उखाणा काय घेतला बघा, चांदीच्या ताटात जर नवऱ्या संघ भांडण झालेलं असेल ना तर वहिनी उखाणा कसा घ्यायचा? घ्यायचा असतो पण राग कसा काढतात बघा. चांदीच्या ताटात मटणाचं तुकडं. अहो वहिनी म्हटलं गणपती बसले, चालतंय म्हणले आम्हाला, गपची बसा तुम्ही. आता घरी भांडणच झाले होते. चांदीच्या ताटात मटणाचं तुकडं, मेल्या घास भरत तिकडे, थोबड कर इकडं. हा वहिनी.
राजश्री प्रकाश वडगावे.
हा आणि उखाणा
हिमालया पर्वतावर बर्फाच्या राशी,
बया वहिनी मला थंडीच वाजायली बघा.
प्रकाश शेटजींचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
जयश्री मोहन करणे.
हा आणि उखाणा
मंगलमूर्ती सरस्वती माते वंदन करते तुला, मोहनरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार,
शुभांगी शुभांगी शुभांगी
जय मल्हार,
शुभांगी
जय मल्हार.
जय मल्हार.
काय जेजुरीवरून आलो बाया, पिवळी साडी दिली यांची, बाकी काही नाही. म्हणलं जय मल्हार म्हणावा.
शुभांगी मोहन गाडे.
हा उखाणा
औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराज घेतात विसावा, मोहन शेटजींचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असावा.
आशीर्वाद असतील बाया तुम्हाला, वाजवा टाळ्या. तुम्हाला एवढा आशीर्वाद पहिलं बक्षीस तुम्हीच जिंका. हा या बहिणी पुढे तुमचं नाव?
वैशाली संतोष गाडे.
हा आणि उखाणा
महालक्ष्मीच्या दरबारात धनधान्याच्या राशी, संतोष शेटजींचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमा दिवशी.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. क्या बात आहे. हा वहिनी तुमचं नाव?
दिलीप दळवी. मंगल दिलीप दळवी.
हा आणि उखाणा
वीणा वाजे पेटी वाजे सारंगाच्या नादाने, दिलीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या नादाने.
वा वा क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी.
नंदा सागर मदने.
हा आणि उखाणा
ज्योतिबाच्या मंदिरासमोर रांगोळी काढते गाईची, सागररावांचं नाव घेताना आठवण येते आईची.
बया बया लई नवीन लग्न झालेलं दिसतंय तुमचं. तुमचं लग्न कधी झालं वहिनी?
सोळा सतरा वर्ष झाली.
बर बर बर. लग्नानंतर काय प्रगती? लग्नानंतर काय प्रगती?
ते आहे भरपूर.
काय प्रगती सांगा.
काय आता दोन मुले आहेत.
बया बॉम्बला आता.
किती मुली आहेत?
दोन मुले.
दोन मुली.
एक मुलगा आणि एक मुलगी.
ही प्रगती.
अजून भरपूर प्रगती केली आता.
अहो मग ती प्रगती सांगायची बया. प्रगती म्हणजे गाडी, बंगला, शेत घेतलं, शेत काय केलं, अजून कुठं घर बांधलं, प्लॉट घेतला, अशी काय काय प्रगती का तुम्ही मुलांची प्रगती सांगताय बया? असू द्या, जो टाळ्या वाजवा वहिनींसाठी. त्यामध्ये अजून प्रगती हाया. या. हा, तुमचं नाव?
शायरा कमाल मुल्ला.
आणि उखाणा?
बगीचा में बगीचा बगीचा कमाल साहब मेरे दिल के अंदर.
बगीचा में बंदर, आप गया गया तवा वहिनी इथं. तवा. हा, तुमचं नाव?
अंजली शिवाजी वडगावे.
हा, आणि उखाणा? बया लय वहिनी फेमस झालेत माहिती काय? अंजली पाठक तुमच्यासाठी काही पण आणि चालतंय की काही खरंच नाही. हा वहिनी बघा, अंजली अंजलीबाईंचं नाव घेतलं ते साऊंड सुद्धा शिट्टी मारायला लागला. हा,
ज्योतिबाच्या कळसाला सोनेरी कवच, शिवाजी शेटजींचं नाव घेते, मला नाही आलं.
घ्यायला असं रे गावाला मग, म्हणजे मला नाही आळस. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी तुमचं नाव?
अर्चना राजाराम करणे.
बया बाबला आता काही खरं नाही. ए, परशा! अर्चना वहिनी आल्या. बया अंजली वहिनी अर्चना वहिनी शेजारी शेजारीच थांबल्यात. शालू, शांताबाई, अंजली, पुन्हा शितली, पुन्हा अजून सांगतो शीला, मुन्नी, चमेली, या सगळ्या सगळी गाणी बायकांवर आणि बायकाच फेमस झाल्या. माणसांसाठी एकच गाणं, शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? आता आला बाबूराव. आता बाबूराव सुद्धा काही गावामध्ये एकच एक एक दोन दोन होते, त्याच्यातला एखादा गचकला, दुसरा जायच्या मार्गावर आहे आणि आता काही कोणी नाव ठेवत नाही. त्याच्यामुळे पुन्हा पुरुषावर गाणं बनते का नाही हे बी माहित नाही. हा भया वहिनी तुम्ही लई फेमस झाल्या भया, इथून थेट शेतात चालले होते. हा या घ्या हो का ना.
नदीच्या काठी दह्याची वाटी, राजेंद्ररावाचं नाव घेते तुमच्यासाठी.
वा क्या बात आहे, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
प्रियंका रतिलाल रासकर.
हा उखाणा
यंदाच्या वर्षी आंब्याच्या झाडाला आला होता मोहर.
दरवर्षीच येतो की यंदाच्या वर्षी काय भया? हा
रतिलाल रावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
अगं भया भया लवर वहिनीकडे बघा. या वहिनी तुमचं नाव?
विद्या आनंद करणे.
हा आणि उखाणा?
हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, आनंदरावांचं नाव घेते Home minister कार्यक्रमाच्या दिवशी.
वा वा क्या बात आहे. वहिनी तुमचं नाव?
तनुजा प्रभाकर भुजबळ.
हा आणि उखाणा?
नाशिकची द्राक्षी गोव्याचे काजू.
नाशिकच्या द्राक्षीच आहे ना सगळी वहिनीच बनती बघा. हा
नाशिकची द्राक्षी गोव्याचे काजू, प्रभाकर रावांचे.
काजूची बी आहे ना गोव्याच्या दारूच बनती. वहिनी खरं सांगा तुम्ही दारू बिरू पिता का ते पितात? मग तुम्ही सगळं दारूच मटेरियल कसं काढताय?
बरं, घ्या घ्या, हा असू द्या. हा,
नाशिकची द्राक्षी, गोव्याचे काजू, प्रभाकर रावांचं नाव घ्यायला मी का लाजू.
बरं, तुमचे मिस्टर घेतात का कधीतरी?
हो, घेतात.
मग म्हणूनच तुम्हाला Ukhane पाठ येते. टाळ्या वाजवा वहिनीसाठी.